प्रकारे मनोज भाऊ, एकंदरीत या चांदवड शहराला एक ऐतिहासिक वारसा आहे, सुसंस्कृत वारसा आहे, अतिशय निसर्गरम्य आपले हे चांदवड शहर आहे. या दृष्टिकोनातून मनोज भाऊ भांगरे यांना नगराध्यक्ष का व्हावं वाटतं?
नगराध्यक्ष ही संकल्पनाच माझ्या मनात बी नव्हती. सोडत निघाली SCची, तेव्हापासून जनतेनेच सोमवारपासून फोन चालू केले का म्हणून भाऊ तुम्ही भावी नगराध्यक्ष आहात. आज जवळजवळ चांदूरमध्ये भरपूर समस्या आहे. गटारी, रस्ते, पाण्याचा प्रश्न आहे. गणपती आपलं पर्यटन स्थळ देवी चंद्रेश्वर हे सुधारण्याच्यासाठी मीटर बदललेले त्याच्याबद्दल बी समस्या आहे.
समस्या आपण बघितलं असेल की अनेक समस्या आहेत की ज्या अर्थाने त्या समस्या जर सोडवायचं असेल तर मनोज भाऊ भांगरे यांचं म्हणणं असं आहे की लोक सांगतायत की आपण ही उमेदवारी त्या ठिकाणी केली पाहिजे.